श्रीराम समर्थ. मी राजेंद्र सुधाकर बिर्जे, सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक. मी वास्तुविशारद वेदमूर्ती डॉक्टर श्री उमेश रमेश कुलकर्णी यांचा वास्तुविशारद वर्ग 15च्या बॅचचा विद्यार्थी असून गुरुजींनी वास्तुशास्त्र याविषयी शिकवलेल्या अमोल ज्ञानाचा मला माझ्या दैनंदिन जीवनात जगताना खूप फायदा होत आहे. गुरुजी म्हणजे ज्ञानाचा सागर असून त्यांच्याकडे असलेले वेदाचे, उपवेदाचे व त्यातील वास्तुशास्त्राचे ज्ञान पाहून मी अचंबित व प्रभावित झालो असून त्याने केलेले मार्गदर्शन प्रमाणे व शिकवलेल्या वास्तुशास्त्राप्रमाणे वास्तुशास्त्र म्हणजे काय याबाबत मला चांगल्या प्रकारे माहिती अवगत झाली. आज पावेतो वास्तुशास्त्र म्हणजे केवळ घराचे शास्त्र असाच सर्वसाधारण इतरांप्रमाणे माझीही समज होती. परंतु वास्तुशास्त्र हे केवळ घराचे शास्त्र नसून ते एक महान जमिनीचे शास्त्र आहे. या पृथ्वी तत्वाची निर्मिती कशी झाली, कोणी केली, कोणापासून झाली व आपण नेमकं पृथ्वीवर कोणत्या तत्वापासून जीवनशैली जगत आहोत याचे ज्ञान प्राप्त झाले. गुरुजी अगदी सर्वांना समजेल अशा साध्या सोप्या मराठी भाषेमध्ये सर्व प्रकारचा खुलासा करून सांगत असून यामध्ये संस्कृत भाषा यायला पाहिजे याचा काही अडसर राहत नाही. अगदी वेदांतील संस्कृत भाषा व श्लोक याचेसुद्धा मराठीमध्ये अनुवाद करून त्यांनी त्याबाबत सकल माहिती दिलेली आहे. वास्तुशास्त्र आणि आजचे विज्ञान यामध्ये सांगड व त्याबाबतचे त्यांनी केलेले खुलासे अतिशय समर्थक आहेत. आपण पैशाच्या बळावर केवळ आपली वास्तू ही इतरांपेक्षा भव्य, दिव्य व वेगळी कशी दिसेल व त्यावरील विविध साहित्य साधनांचा वापर करून त्यामध्ये आपण कळत न कळत श्रीमंतीचा वास्तुदोष निर्माण करत असतो. त्यामुळे नंतर आपल्याला व आपल्या कुटुंबातील वास्तूमध्ये दोष निर्माण झाल्याने सुख शांती मिळत नाही व त्यामुळे वेळोवेळी कोणत्या ना कोणत्या अडचणींना सतत तोंड द्यावे लागते व आपणास तयार केलेल्या वास्तुदोषामुळे आपल्याला घरात सौख्य, समृद्धी, आरोग्य याबाबत हानी सहन करावी लागते. परंतु आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये तसेच वास्तुशास्त्रामध्ये कोणत्या साहित्य साधनांचा व वस्तूचा वापर करून त्या वास्तूची रचना व्हायला पाहिजे, तसे आपल्या जमिनीचे रेखांकन व सीमांकन याचा बिंदू धरून वास्तूची रचना त्या जागेमध्ये कशी असायला पाहिजे याबाबतचे ज्ञान देखील गुरुजींकडून मिळाले आहे. खरे तर घरामधील वास्तुदोष हा 20%च असून उर्वरित दोष हा बाहेरील रचनेतील भूभागातील वास्तुरचनेप्रमाणे जास्त निर्माण होत असतात. ही बाब गुरुजींनी वर्गामध्ये प्रशिक्षण घेतल्यामुळे समजून आले. गुरुजींबद्दल बोलायचे तर त्यांनी आजपर्यंत केलेल्या वेदशास्त्राचा व वास्तुशास्त्राचा संशोधन, सखोल अभ्यासाचा व त्यांच्याकडे असलेले ज्ञानाचा प्रकाश ते इतरांना देण्यात धन्यता मानतात. त्यांच्याकडे असलेल्या वास्तुविशारद वर्गात शुल्क हे त्याने दिलेल्या ज्ञानाच्या पटीने कितीतरी नाममात्र म्हणजेच म्हणावे लागेल. हे त्यांच्याकडे वास्तुवर्गाचे शिष्य म्हणून झाल्यानंतरच तुमच्या लक्षात येईल. तुम्ही जर गुरुजींकडे ज्ञान प्राप्त केले तर पुन्हा माघारी फिरून वास्तुशास्त्र व इतर शास्त्राचा कोणाकडे जाऊन ज्ञान प्राप्त करावे असे कधीही तुम्हाला जाणवणार नाही. म्हणूनच माझी विनंती आहे की केवळ डॉक्टर श्री उमेश रमेश कुलकर्णी यांच्याकडे आपण वास्तुवर्ग केल्यास तुम्हाला तुमच्या वास्तूमधील तर दोष घालवता येतीलच, परंतु तुम्ही तुमचे स्नेही मित्र यांना देखील मार्गदर्शन करू शकाल. तसेच तुमचे जीवन जगत असताना कौटुंबिक सौख्य मिळवण्यासाठी देखील याचा खूप मोठा लाभ होणार आहे. श्रीराम समर्थ. श्रीराम समर्थ.